नमस्कार, Marathi Maths Ideas आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, गणिताचा पाया किंवा स्पर्धा परीक्षेचा पाया म्हणजे पाढे ओळखले जातात, पाढे पाठांतर ओळखलं जातं. पाढे तयार कसे करायचे ते आपण या व्हिडिओमधून सेकंदात शिकणार आहोत. सर्वात पहिल्यांदा आपण एक सोपा पाढा घेऊयात, अकराचा पाढा. अकराचा पाढा कसा तयार होतो व्यवस्थित लक्षात घ्या. हा जो एक आहे ना, कोणता एकक स्थानचा, त्या एक मध्ये एक मिळवत चालायचा, म्हणजे तीच संख्या त्या संख्येमध्ये मिळवत चालायची. कशी? एक आणि एक दोन आणि एक तीन, एक चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहाच्या वेळेला काय करायचं, इथे एक डॉट देऊन ठेवायचा एकच्या ऐवजी. ओके, आता पुन्हा ह्या एकमध्ये इकडच्या संख्येमध्ये सुद्धा तीच संख्या मिळवत चालायची. एक आणि एक दोन, एक तीन, एक चार, एक पाच, एक सहा, एक सात, एक आठ, एक नऊ आणि एक दहा. आणि इथला एक जो आहे तो त्यामध्ये ॲड करायचा म्हणजे अकरा. मित्रांनो, अकराचा पाढा तयार झालेला आहे. खूप सोपी ट्रिक आहे. आता पहा, असा आपण एक दुसरा पाढा तयार करूयात. कोणता? पस्तीसचा. लक्षात आलं, एकक स्थानची जी संख्या आहे पाच, त्या पाचमध्ये पाच मिळवायचं चालायचं. पाच आणि पाच किती होतात? दहा. म्हणून इथे शून्य आणि एक जो आहे तो इथे डॉटच्या रूपानं हातचा द्यायचा. पुन्हा या शून्यमध्ये किती मिळवायचेत? पाच मिळवायचेत. हे पाच. पुन्हा पाचमध्ये पाच मिळवले दहा, हातचा शून्य. लक्षात येतंय, सोपी ट्रिक आहे. पुन्हा पाच, पुन्हा शून्य डॉट, पुन्हा पाच, पुन्हा शून्य डॉट, पुन्हा पाच, पुन्हा शून्य डॉट. आता ह्या तीनमध्ये तीन मिळवायचे, ह्या तीनमध्ये तीच संख्या मिळवत चालायची. तीनमध्ये तीन मिळवले सहा झाले आणि इथे एक ऑलरेडी आहे हा डॉट पहा, म्हणजे तीन आणि तीन सहा आणि एक सात, सात आणि तीन किती होतात? दहा. दहा आणि तीन तेरा आणि इथं एक आहे चौदा, चौदा आणि तीन सतरा, सतरा आणि तीन वीस आणि इथे ऑलरेडी एक आहे एकवीस, एकवीस आणि तीन चोवीस, चोवीस आणि तीन सत्तावीस आणि इथे एक आहे अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि तीन एकतीस, एकतीस आणि पुन्हा तीन चौतीस आणि इथे एक ऑलरेडी डॉट आहे म्हणजे पस्तीस. मित्रांनो, पस्तीसचा पाढा आपल्या स्क्रीनवरती तयार झालेला आहे. खूप म्हणजे खूप सोपी ट्रिक आहे. चला आपण पुढचा एक पाढा घेऊयात, त्र्याहत्तर. सेम तीन मध्ये काय मिळवलं आम्ही? तीन आणि तीन सहा, नऊ, बारा म्हणजे हातचा आला एकाचा तो इथे डॉट. पुन्हा दोन आणि तीन पाच, पाच आणि तीन आठ, आठ आणि तीन अकरा, एक हातचा आला एकाचा हा डॉट इथे. एक आणि तीन किती? चार, चार आणि तीन सात आणि सात आणि तीन दहा, शून्य हा हातचा आला इथे डॉट. सात आणि सात चौदा, चौदा आणि सात एकवीस, एकवीस आणि सात अठ्ठावीस आणि इथे ऑलरेडी एक आहे म्हणून एकोणतीस, एकोणतीस आणि सात छत्तीस, छत्तीस आणि सात त्रेचाळीस, त्रेचाळीस आणि सात पन्नास आणि इथं ऑलरेडी एक आहे तो एक्कावन्न, एक्कावन्न आणि सा एक्कावन्न आणि सात अठ्ठावन्न, अठ्ठावन्न आणि सात पासष्ट आणि पासष्ट आणि सात बहात्तर आणि इथे एक आहे त्र्याहत्तर. मित्रांनो, तुम्ही कोणत्याही संख्येचा पाढा सेकंदात तयार करू शकता. खूप सोपी ट्रिक आहे. आणि मित्रांनो, ही ट्रिक जर तुम्हाला खरोखर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्व व्हिडिओंच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.